नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, EPFO पेन्शन मिळवण्यासाठी नवीन नियम, आता इतकी वर्ष नोकरी करणे आवश्यक आहे. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, EPFO pension new rule, खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. कर्मचारी भविष्य निधी संघटनेने आपल्या पेन्शन योजनेत EPS 95मध्ये महत्त्वपूर्ण बदल केले आहे. या नव्या नियमानुसार पेन्शनचा लाभ घेण्यासाठी कमीत कमी 10 वर्षाची सतत सेवा आवश्यक ठरली आहे. ज्यांना कमी काळ काम करून पेन्शन मिळेल अशी अपेक्षा होती, त्यांच्यासाठी हा निर्णय आव्हानात्मक ठरू शकतो. या बदलामुळे पेन्शन प्रणाली अधिक मजबूत आणि स्थिर होण्याची शक्यता आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या भविष्यासाठी नियोजन करण्यास मदत होईल. ही योजना दीर्घकालीन फायदे सुनिश्चित करण्यासाठी तयार करण्यात आली आहेत. बघा तर मंडळी, EPS 95 योजनेचा उद्देश या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सन 1995मध्ये सुरू केलेल्या कर्मचारी पेन्शन योजनेचा मुख्य उद्देश खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना या योजनेत कर्मचारी त्यांच्या कार्यकाळात नियमितपणे योगदान करतात आणि निवृत्तीनंतर मासिक पेन्शन मिळवतात. ही योजना केवळ वृद्धापकाळात आर्थिक आधार देत नाही, तर कुटुंबियांच्या गरजांनाही लक्षात घेते. EPFOने हा उपक्रम खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे फायदे उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने राबविला आहे. या योजनेत कर्मचारी आणि नियोक्त्यांचे योगदान समान प्रमाणात असते. यामुळे कामगारांना भविष्यातील अनिश्चिततेपासून संरक्षण मिळते. बघा तर मंडळी, नवीन नियमाची माहिती या संदर्भात आपण सविस्तर बघूया. EPFOने नुकतेच जाहीर केलेल्या नवीन मार्गदर्शनानुसार पेन्शन मिळवण्यासाठी किमान 10 वर्षाची सेवा अनिवार्य करण्यात आली आहे. ही सेवा एखाद्या एका कंपनीत असो किंवा वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये, दोन्ही परिस्थितीत मान्य केली जाईल. मुख्य अट म्हणजे कर्मचाऱ्यांचा युनिव्हर्सल अकाउंट नंबर सारखा राहावा लागेल. आनंदाची बाब म्हणजे ज्यांनी 9.5 वर्षाची सेवा पूर्ण केली आहे, त्यांनाही 10 वर्षाचे योगदान मानले जाईल. हे नियम विशेषतः त्या कर्मचाऱ्यांसाठी उपयुक्त आहेत जे त्यांच्या करिअरमध्ये अनेक कंपन्या बदलून काम करत आले आहेत. त्यामुळे करिअर बदलणाऱ्यांनाही पेन्शनचा संपूर्ण लाभ मिळू शकेल. बघा तर मंडळी, नोकरी बदलाचा परिणाम नाही या संदर्भात आपण सविस्तर बघूया. कर्मचाऱ्यांनी आता आपल्या नोकरी बदलाचे पेन्शनावर परिणाम होईल की नाही याची चिंता करण्याची गरज नाही. जर तुमचा UAN एकच असेल आणि एकूण सेवा कालावधी 10 वर्ष असेल तर तुम्ही पेन्शनासाठी पात्र असाल. EPFO सर्व कंपन्यांमधील सेवांचा एकत्रित विचार करून एकूण गणना करते. ही व्यवस्था विशेषतः त्यांच्यासाठी फायदेशीर आहे जे चांगल्या संधी शोधत नोकरी बदलत असतात. यामुळे करिअरमध्ये हालचाल करताना कोणतीही अडचण येणार नाही, तसेच पेन्शनचा लाभही कायम राहील. फक्त एवढी काळजी घ्या की तुमचे UAN नीटनेटके लिंक केलेले असावे. बघा तर मंडळी, मासिक योगदानाचे स्वरूप या संदर्भात आपण सविस्तर बघूया. कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनातून 12% रक्कम भविष्यनिधीसाठी वजा केली जाते आणि ही रक्कम पूर्णपणे EPFO खात्यात जमा केली जाते. याशिवाय कंपनीकडून देखील 12% योगदान दिले जाते, ज्यापैकी 8.33% EPSमध्ये आणि उरलेले 3.67% EPFमध्ये जातात. ही योजना केवळ पेन्शनची हमी देत नाही तर बचत करण्यासही मदत करते. गणना कर्मचाऱ्यांच्या मूलभूत वेतन आणि महागाई भत्त्याच्या आधारावर केली जाते. यामुळे कर्मचाऱ्यांचा आर्थिक भविष्यातील सुरक्षा सुनिश्चित होते. या योजनेमुळे नोकरीत असताना दीर्घकालीन आर्थिक स्थिरता साधता येते. अशा प्रकारे भविष्यासाठी दोन्ही बाजूंचा विचार करून सुरक्षितता मिळते. बघा तर मंडळी, पेन्शनच्या इतर सुविधा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. EPFO 95 अंतर्गत फक्त निवृत्ती पथकीय पेन्शन मिळत नाही तर इतर अनेक प्रकारच्या पेन्शन सुविधा देखील उपलब्ध आहेत. जर कर्मचारी निधन झाल्यास पत्नीला विधवा पेन्शन दिले जाते. पत्नी नसल्यास मुलांना बाल पेन्शन मिळते, तर पालक नसल्यास अनाथ पेन्शन मिळण्याची सोय आहे. शासकीय अपंगतेच्या परिस्थितीत जर सेवा कालावधी पूर्ण झाला नसेल तरी विकलांगता पेन्शन दिली जाते. ही योजना संपूर्ण कुटुंबासाठी आर्थिक सुरक्षिततेची हमी देते. आपत्कालीन परिस्थितीत ही आर्थिक मदत मोठा आधार ठरते. EPS 95मुळे प्रत्येक सदस्याला सामाजिक संरक्षण मिळते. त्यामुळे आर्थिक चिंता कमी होते आणि भविष्यासाठी विश्वास मिळतो. बघा तर मंडळी, पेन्शन घेण्याची लवचिकता या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सामान्यपणे ही पेन्शन 58 वर्षाच्या वयानंतर सुरू होते. कर्मचारी जर 60 वर्षाच्या वयानंतर पेन्शन घेण्यास विलंब करतात तर प्रत्येक वर्षासाठी त्यांना अतिरिक्त 4% पेन्शन मिळते. मात्र 50 वर्षानंतर पेन्शन घेण्यास सुरुवात केल्यास रक्कम तुलनेत कमी होते.
ही लवचिकता कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या गरजेनुसार पेन्शन घेण्याची संधी देते. जे लोक जास्त काळ काम करायला इच्छुक असतात, त्यांना जास्त पेन्शन मिळण्याचा लाभ होतो. ही योजना वैयक्तिक पसंती आणि आर्थिक गरज लक्षात घेऊन तयार केली गेली आहे. यामुळे प्रत्येक कर्मचाऱ्याला त्यांच्या परिस्थितीनुसार निर्णय घेता येतो. परिणामी प्रत्येकाला त्यांच्या भविष्यासाठी योग्य पेन्शन मिळण्याची खात्री राहते. बघा तर मंडळी, अर्ज करण्याची प्रक्रिया या संदर्भात आपण सविस्तर बघूया. EPFO pension योजनेसाठी अर्ज ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही मार्गाने करता येतो. ऑनलाईन अर्जासाठी EPFOच्या अधिकृत पोर्टलवर जाऊन फॉर्म भरावा लागतो. ऑफलाईन अर्ज करण्यासाठी आपल्या कंपनीच्या HR विभागाशी किंवा जवळच्या PF कार्यालयाशी संपर्क साधावा लागतो. अर्जासोबत आधार कार्ड, पॅन कार्ड, बँक माहिती, छायाचित्र आणि नोकरीची नियुक्ती पत्र यासारखी महत्त्वाची कागदपत्रे जोडणे आवश्यक आहे. सर्व कागदपत्रांची सत्यापित प्रत दाखल करावी लागते. अर्ज प्रक्रिया सुलभ होण्यासाठी EPFOने डिजिटल प्लॅटफॉर्म अधिक कार्यक्षम बनवला आहे. यामुळे अर्जदारांना वेळ आणि मेहनत वाचते. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.